या ठिकाणी डॉक्टरांचा जो आरोप होतोय की आपले बदलापूरवर एकतर्फी एक व्हिडिओ एडिट करून दाखवलेला आहे, त्या संदर्भात ते आपल्याला तो व्हिडिओ दाखवत आहेत.
त्याच्यामध्ये सुरुवातीला
हा कशावरती आहे, कुठल्या माध्यमावरती?
तुमच्या चॅनलच्या
पटकन बोलवा डॉक्टरना, 25,000 देतो तुम्हाला.
नाही नाही नाही, आपले बदलापूर Facebook, Instagram.
Insta. लहान बाळाला काय आलं ना, तुमचं हॉस्पिटल तर आले म्हणून समजा 3 13 तुम्ही 3 तास 4 तास घालवलात ना तुम्ही.
कोण आहे?
या ठिकाणी आपण बघतोय की हा जो व्हिडिओ आहे हा आपले बदलापूरच्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकण्यात आलेला आहे. जर हा एकतर्फी व्हिडिओ आहे तर नक्कीच याचं स्पष्टीकरण आपले बदलापूरच्या संपादकांनी डॉक्टरांना देणं गरजेचं आहे की हा व्हिडिओ या ठिकाणी एडिटेड व्हिडिओ असेल तर तो का प्रसिद्ध झालेला आहे याचं स्पष्टीकरण आपले बदलापूरकडून नक्कीच देण्यात येईल. डॉक्टर, हा व्हिडिओ माझ्याकडून एडिट झालेला नाहीये याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला दिलेलं आहे. मात्र आपले बदलापूर ही वृत्तसंस्था आहे ज्याचे मालक आणि ज्याचे संपादक आहेत ते तुम्हाला या संदर्भात उत्तर देतील आणि ते उत्तर देण्यासाठी बांधील आहेत, तर त्यांच्याकडून तुम्ही हे उत्तर नक्कीच घेऊ शकता.
हे बघा, ज्या वेळेला तुम्ही न्यूज एखादी टेलिकास्ट करता त्यावेळेला तुमचे चॅनल हेड कोण आहेत किंवा काय आहे की त्यांचा याच्याशी काय रोल आहे हे आम्हाला कळण्याच्या पलीकडचं आहे. आलं का लक्षात?
नाही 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 सर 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 परत तुम्हाला सांगते, बातमीदारी करताना आम्ही पत्रकार आहोत, तर पत्रकार म्हणून आम्ही ज्या संस्थेत काम करतो तिथल्या संपादकांचीच महत्वाची भूमिका असते हे सगळ्यांना माहित असतं.
ज्या वेळेला
असं नसतं आता समजा मी डॉक्टर ऐका हॉस्पिटलमध्ये आले तर डॉक्टरच महत्वाची भूमिका बजावतो, नर्स नाही, हे आम्ही सांगू शकतो. तसंच असतं सर की ज्यावेळेला आम्ही पत्रकारिता करत असतो या ठिकाणी जर कुठला व्हिडिओ तुम्हाला वाटतो एडिटेड व्हिडिओ आहे जो आपले बदलापूरच्या चॅनलमधून आलेला आहे तर नक्कीच तुम्ही त्याचं स्पष्टीकरण आपले बदलापूरकडून घेऊ शकता आणि त्याचा संपादक बांधील आहे त्याचं स्पष्टीकरण देण्यात येईल.
नाही, आम्ही आणि आमचं म्हणणं असंच आहे की तुम्ही त्याबरोबर जसे तुम्ही ही जी बाजू मांडलेली आहे, जेवढ्या त्वेषाने ही बाजू मांडलेली आहे तेवढ्याच याच्याने किंवा तेवढ्याच त्वेषाने आमची बाजू सुद्धा तिथे मांडा.
नक्कीच नक्कीच,
कारण जर तुम्ही हे असे जर वारंवार घटना जर होत राहिल्या तर तुम्हाला मी परत सांगतो, आम्ही ज्या वेळेला शिक्षण घेतो आणि शिक्षण घेतल्यानंतर एखाद्या पेशंटवर उपचार करतो त्यावेळेला डॉक्टर हे मानसिक आणि शारीरिक संतुलन जोपर्यंत त्यांचं
बरोबर.
जोपर्यंत ते संलग्न आहे तोपर्यंतच चांगल्या मनस्थितीमध्ये डॉक्टर पेशंटला 100% ट्रीटमेंट देऊ शकतो.
बरोबर.
जर असं दहशतीचं वातावरण मीडियाकडनं किंवा पुढाऱ्यांकडनं जर करण्यात आलं तर डॉक्टर कधीच त्यांचा 100% समाजाला देऊ शकत नाही. आणि अशा याच्यामध्ये डॉक्टरांकडनं जर ट्रीटमेंटमध्ये काही उणीवा राहिल्या तर त्याच्यासाठी सफर ना चॅनलवाला होणार आहे ना राजकारणी होणार आहे, तो पेशंट सफर होणार आहे. आणि हे ज्या घटना आहे त्या वारंवार आपल्या बदलापूरमध्ये आपल्या चॅनलतर्फे दाखवल्या जात आहेत आणि एक्स्पेशली डॉक्टरांबद्दल. तर आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टरांची बद्दल जे तुम्ही अशा बातम्या दाखवल्या ज्या अर्ध्या अधिक चुकीच्याच होत्या, तर तुम्ही डॉक्टरांच्या चांगल्या बातम्या दाखवा. कित्येक पेशंटला बरे केलं.
नाही नाही, डॉक्टर चांगल्या बातम्या दाखवा. ज्या वेळेला तुमच्याकडून आम्हाला बोलवण्यात येतं की आमचं हा उपक्रम आहे तुम्ही दाखवा, त्यावेळेला आम्ही कधी तुम्हाला नकार दिलाय का?
नाही, असं कधी असा कसा इन्सिडेन्स तुमच्याकडनं तसं कॉपरेशन आलेलं नाही.
मग कधी तुम्ही आम्हाला बोलावलं नसेल तर आम्ही तुमच्यापर्यंत यायचं कसं? तुम्ही जर चांगले उपक्रम करताय तुमच्या रुग्णालयात तर ते आमच्यापर्यंत पोहोचणार कसे जोपर्यंत तुमचं आणि आमचं इंटरॅक्शन होत नाही?
मॅडम
पण इथे पण क्लिअर कट एवढं दिसतंय की तुम्ही एवढे बायस्ड आहात, तुम्ही फक्त पेशंटच्याच बाजूने बोलताय. जर तुम्हाला जीव तोडून इतके डॉक्टर समजवतायत की काय कंडिशन होती, तरीही तुम्ही पेशंटच्याच बाजूने बोलतायत. हे कसं काय तुम्ही अनबायस्ड लँग्वेज?
मी आता पेशंटच्या बाजूने बोलत नाहीये, मी आमच्या चॅनलच्या बाजूने बोलतेय.
नाही,
मी जी बातमी केलेली आहे, मी सर, मी डॉक्टर, मी डॉक्टरांची चूक आहे असं एकाही शब्दानं बोललेली नाहीये.
पण कसं काय हॉस्पिटलची चूक आहे हे किंवा डॉक्टरांची चूक आहे?
माणुसकीला काळीमा
तुम्ही चुकीचा अर्थ घेता आता.
तुम्ही सुरुवातच माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे
माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट काय
तुम्ही त्या बातमीबद्दल बोलताय.
हॉस्पिटलमध्ये. तुम्ही आधी त्या गोष्टीची जाच पडताळ केली का?
कुठली माणूस?
तुम्ही हे कुठल्या बेसिसवर असं बोललात? हे आम्हाला किती आम्हाला मानसिकरित्या किंवा किती it is so suffering and torturing.
आता या संदर्भात पुन्हा एक बातमी प्रक्षेपित केली जाईल आपले बदलापूरवर आणि त्यावेळेला पालकांची पुन्हा एकदा भूमिका येईल आणि त्यानंतर डॉक्टरांची ही जी भूमिका आहे ती देखील तुम्हाला दाखवली जाईल.
हे तुम्ही असं कसं बोलू शकता?
आणि यानंतर बदलापूरकरांनी ठरवायचं आहे की याबाबत कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं आहे, कारण सामान्य बदलापूरकरच या बदलापूर शहराचे मालक आहेत, त्यांना ठरवण्याचा अधिकार आहे की डॉक्टरी पेशा चुकीचा आहे की रुग्णाचे नातेवाईक चुकीचे बोलतात. आणि पुन्हा एकदा आपल्या बदलापूरच्या माध्यमातून आम्ही रुग्णांच्या नातेवाईकांना देखील हे सांगू इच्छितो की जर तुम्हाला माहिती आहे की आपले बदलापूरमध्ये खाजगी रुग्णालय आहेत आणि खाजगी रुग्णालयामध्ये काहीतरी फी जी त्यांना अपेक्षित असलेली फी ही भरावी लागणार आहे, तर ती भरण्याची तुम्हाला जमत असेल तर आणि तर त्या रुग्णालयात तुम्ही जावं, अन्यथा जर तुम्हाला ती फी भरण्याची तुमची क्षमता नसेल तर सरकारी रुग्णालयात तुम्ही जा. आणि सरकारी रुग्णालय अद्ययावत नाही आहेत बदलापुरात, यासाठी आवाज देखील तुम्हाला उचलायचा आहे, ही भूमिका देखील तुमची असणार आहे, कारण हा त्रास जो आहे तो तुमचा आहे आणि त्या त्रासासाठी जर आपले बदलापूर या ठिकाणी येत आहे आणि आपले बदलापूरवर देखील अशा प्रकारचे आरोप होत आहेत तर आम्हाला त्याचं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. ज्या वेळेला एक रुग्णाचे नातेवाईक म्हणून तुम्ही आम्हाला तक्रार करता, आमच्यापर्यंत तुम्ही येता, आम्ही तुमची बाजू मांडतो, त्यावेळेला आम्ही आता या डॉक्टरांचं जसं म्हणणं आहे की आमची बाजू तुम्ही दाखवली जात नाही तुमच्याकडून, तर ती बाजू देखील आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी डॉक्टरांनी जसं म्हटलेलं आहे की आमची अशी अशी भूमिका आहे आणि आमच्या प्रत्येक रुग्णालयाचे जे काही ठरवलेले पैसे दर आहेत ते तुम्हाला भरावे लागणार आहेत, कारण ते पैसे आम्ही आमच्या खिशातून भरू शकत नाहीत. तो जो काही खर्च आहे तो आम्ही तुम्हाला सेवा देण्यासाठी जो देतोय त्याचे पैसे ते तुम्हाला भरावे लागणार आहेत. मला वाटतं डॉक्टर, जसं मेडिकल एथिक्स रेग्युलेशन ऍक्ट आहे 2002चा, त्यानुसार प्रत्येक रुग्णालयाने तुमचे जे दर आहेत त्याचे चार्ट आहेत ते लावले पाहिजेत. तर तशा प्रकारे तुमच्याकडे सगळ्यांची सोय आहे का? आणि दुसरं, त्यामध्ये असाही कायदा आहे की कुठल्याही प्रकारचा भेद न बाळगता, अगदी गरिबी, लिंगभेद, जातभेद, धर्मभेद, कुठलाही भेद न बाळगता त्या रुग्णावरती तुम्ही प्रथम उपचार देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं रेग्युलेशन ऍक्ट आहे.
करेक्ट, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आणि आमच्या बदलापूरच्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जो रिसेप्शन काउंटर आहे तिथे डॉक्टरांची तपासणी फीज, पुनर्तपासणी फीज, बेड चार्ज, सामान्य म्हणजे सामान्य वॉर्डचा, जनरल वॉर्डचा खर्च, स्पेशल रूमचा खर्च, सर्जरीचा खर्च, संपूर्ण दरपत्रक प्रत्येक हॉस्पिटलच्या दर्शनी भागामध्ये आम्ही लावलेला आहे.
आपल्या रुग्णालयात पण तो आहे.
हो आहे.
तर ते दरपत्रक प्रत्येकाने पाहावं, आमची अशी विनंती आहे. ते दरपत्रक पाहावं आणि दरपत्रक पाहून जर आपल्याला तिथे ट्रीटमेंट करण्यामध्ये जर काही अडचणी येत असतील किंवा जर एखादा गोष्टी जर तुम्ही चार्जेस तुमच्या आवाक्याच्या बाहेर असतील किंवा तुम्हाला परवडत नसतील तर त्या संदर्भात तुम्ही आधी प्रथम डॉक्टरांशी बोलावं. डॉक्टर त्याच्यामधनं काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील. जर आमच्याकडनं जे शक्य असेल तेवढी मदत आम्ही पेशंटला 100% देऊ. पण जर काही खर्च आमच्या आवाक्याच्या पलीकडे जर असेल तर त्या त्या केसमध्ये तुम्हाला जिथे तुमची ट्रीटमेंट सबसिडाईज रेटमध्ये होईल किंवा कमी दरामध्ये होईल, जिथे चॅरिटेबल हॉस्पिटल्समध्ये किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये तिथे तुम्हाला जाण्याचा सल्ला दिला जाईल. तिथे तुमची सोय आमच्याकडनं काही फोन मार्फत किंवा आमच्या काही कलिगच्या मार्फत करण्यात येईल, याची आम्ही तुम्हाला हमी देतो.
नक्की. या ठिकाणी आपण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी आपण चर्चा करतो. या ठिकाणी मला पुन्हा एकदा विचारायचंय, यापैकी कोणत्या डॉक्टरांना अजून काही तुमचं मत मांडायचंय का?
मला एकच फक्त बोलायचंय. ते पेशंट जर म्हणत होते की आम्हाला आता जमत नाहीये भरायला, आणि मग ते तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट आहे की ते म्हणाले आम्ही एम्स हॉस्पिटलला घेऊन जातो. मला सुद्धा त्यांनी हेच म्हटलं होतं की एम्स हॉस्पिटलला घेऊन जातो, त्यांची अँब्युलन्स येणार आहे. त्याच्यासाठी जो अर्धा पाऊण तास गेला तो ऍडिशनल गेलेला तो वेगळी गोष्ट. पण हे तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्येच ते रेकॉर्ड झालेलं आहे. जर ते एम्स हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे ताबडतोब तिथे डिपॉझिट भरणार होते तर मग इथे असं बदलापुरातच असं का करतात, हे पण ते ह्याचा तुम्ही विचार करायला पाहिजे.
नाही, पण हे तिथे तुम्हाला बोलले होते का की आम्ही एम्सला जाऊन ताबडतोब डिपॉझिट भरणार आहोत?
तिथल्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही आता पण फोन करून हो की आम्ही एम्स हॉस्पिटलला घेऊन जातो आहे, तिथे डिपॉझिट भरल्याशिवाय पेशंटला
असं ते बोलले होते पेशंट, रुग्णाचे नातेवाईक बोलले होते की आम्ही तिकडे भरू आणि तिकडे आम्ही डिपॉझिट भरू.
नाही नाही, मी तुम्हाला ते सांगते.
ऍडमिटच नाही होत. तुम्ही चौकशी करून घ्या.
मी काय म्हणते, आपण अज्युम करून एखाद्या रुग्णाच्या नातेवाईकाबद्दल बोलण्यापेक्षा आपण त्यांना विचारू की तुम्ही एम्सला घेऊन जाणार होता तर तुम्ही त्या ठिकाणी, येस एक्झॅक्टली.
ते ते तुमच्या रेकॉर्डमध्ये झालंय ना, ते एम्सला घेऊन जाणारच होते.
नाही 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 नाही, आता आपण बातमी करणार जेव्हा तेव्हा आपण तुमची बाजू, जसं तुमचं म्हणणं आहे की तुमची बाजू आपण मांडलेली नाहीये, तर तुमची बाजू आणि पालकांची बाजू की आम्ही एम्सला नेणार होतो आणि त्या ठिकाणी आमचे पैसे भरण्याची मनस्थिती होती, मात्र या ठिकाणी नव्हती, या संदर्भातला आपण बातमी प्रसारित करू.
एक्झॅक्ट. आणि आता पण जे ते घेऊन गेले ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नाही नेलेलं, त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच नेलंय ठाण्याच्या. त्याचे चार्जेस आमचे दुप्पट आहेत.
तुमच्यापेक्षा दुप्पट आहे आणि त्या ठिकाणी ट्रीटमेंट चालू आहे बाळाची.
ट्रीटमेंट चालू आहे. आता आमचं दुसरी गोष्ट अशी म्हणणं आहे की जर चार्जेस जे आम्ही आमच्या दर्शनी भागामध्ये लावलेले आहेत ते चार्जेस जर पेशंटला जास्त वाटत असतील किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं डॉक्टरांशी चर्चा करा, त्यातनं काही मार्ग निघत असेल, जिथे काही आम्हाला सबसिडाईज रेटमध्ये ट्रीटमेंट करणं शक्य असेल ते करूच.
बरोबर.
परंतु हे जे ज्या प्रकारची ट्रीटमेंट किंवा ज्या प्रकारच्या ऑपरेशनचा जो खर्च इथे आहे ते तोच खर्च तुम्ही डोंबिवली किंवा ठाणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन चेक करा, काउंटर चेक करा, तर त्यावेळेला तुम्हाला नक्की आढळून येईल की तिथला खर्च हा आपल्या इथल्यापेक्षा दुप्पट आहे. जर दुप्पट खर्च आपण इथून मुंबईला जाऊन जर करू शकतो तर त्या अर्ध्या ट्रीटमेंटमध्ये, अर्ध्या खर्चामध्ये आपण बदलापूरमध्येच जर ट्रीटमेंट केली तर तुमची धावपळ वाचेल, तुमची धावपळ वाचेल, तुम्हाला मानसिक त्रास होणार नाही, ओढाताण होणार नाही पेशंटची इकडे धाव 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 करायला. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही ज्या वेळेला काउंटर चेक कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल असं आमचं म्हणणं आहे.
या ठिकाणी डॉक्टरांनी जो प्रश्न विचारलेला आहे तो सामान्य बदलापूरकरांसाठी प्रश्न आहे. जर तुम्ही मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन या ठिकाणापेक्षा दुप्पट रक्कम भरू शकता तर या ठिकाणी तुम्हाला अर्धी किंमत जी भरावी लागते ती भरण्यासाठी तुम्ही टाळाटाळ का करताय, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी डॉक्टर तुम्हाला विचारतायत. तर बदलापूरकरांनी याचं उत्तर द्यायचं आहे की आपल्याला जर या ठिकाणी बदलापुरात हेच डॉक्टर या ठिकाणी तीच सेवा देण्याच्या मनस्थितीत असतील आणि ते एक साधारण जी फी आहे ती जर मागत असतील तुमच्याकडे तर ती आपण भरायला का तयार नाही आहोत आणि ती भरण्यासाठी आपण का टाळाटाळ करतोय याचं उत्तर बदलापूरकरांनी देणं गरजेचं आहे. या ठिकाणी जसं डॉक्टर पुन्हा एकदा विचारते, कोणाला तुमच्यापैकी कोणाला
जेव्हा पत्रकारी आमच्या हॉस्पिटलला, कुठल्याही हॉस्पिटलला येतात, पेशंटच्या नातेवाईकडून फोन येतो की माझे नातेवाईक बाळ आहे, नातेवाईक आहे, त्या हॉस्पिटलला ऍडमिट आहे आणि तुम्ही इकडे या. जेव्हा तुम्ही नातेवाईकाचे फोन ऐकून येता आणि त्यासमोर 50 लोकांचा मॉब असताना जर डॉक्टरला तुम्ही प्रश्न विचारत असाल, 50 लोकांना फेस करणं it is very difficult, practically difficult. तुम्ही पर्सनली आल्यानंतर तुम्ही स्वतः डॉक्टरला भेटायला पाहिजे आणि डॉक्टरांना काय परिस्थिती आहे याची जाणीव करून घ्यायला पाहिजे आणि नंतर दोन्ही पार्टीला, डॉक्टर आणि डॉक्टरांचे नातेवाईक, पेशंटचे नातेवाईक यांचं संभाषण व्हायला पाहिजे. पण आल्याबरोबर तुम्ही डॉक्टरच्या समोर 50 मॉबला बरोबर घेऊन जर बोलत असाल तर हे डॉक्टरांना बोलणं आणि उत्तर देणं हे प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे, जे की त्या दिवशी घडलं.
जे आम्ही बघितलं, हे बघितलं, मॉबच्या समोर तुम्ही बोलत होता, तुम्ही मॉबच्या समोर बोलत होता,
तो जो मॉब आहे डॉक्टर तो डॉक्टर आम्ही मॉब आणलेला नाहीये. तो डॉक्टर मॉब आम्ही आणलेला नाहीये डॉक्टर, आम्ही आणलेला नाहीये तो मॉब.
कोणी तुम्ही आणला असं म्हणत नाही, पण त्या मॉबच्या समोर बोलणं हे प्रॅक्टिकली तुम्ही आणला, एक शब्दही वापरला नाही, तुम्ही आणला.
मी सांगते तुम्हाला पुन्हा. येस,
पण तुम्ही मॉबच्या समोर जेव्हा विचारता तेव्हा डॉक्टरांना एवढे उत्तर देणं प्रॅक्टिकली इम्पॉसिबल होतंय. तुम्ही डॉक्टरांना वैयक्तिक बोलायला पाहिजे.
आम्ही यापूर्वी नॅशनल म्हणा किंवा लोकल म्हणा, आम्ही यापूर्वी अनेक बातम्या केलेल्या आहेत की ज्या ठिकाणी अशी जेव्हा परिस्थिती असते त्यावेळेला रुग्णांचे नातेवाईक ज्यावेळेला गोंधळ घालतात, रुग्णांचे नातेवाईक, इतर कोणी राजकारणी त्या ठिकाणी उपस्थित असताना आम्ही बातम्या केलेल्या आहेत, यापूर्वी देखील केलेल्या आहेत डॉक्टर. आणि या बातम्या त्यासाठी केल्या जातात कारण ती वस्तुस्थिती दाखवण्याचा हा प्रयत्न असतो आणि ती पत्रकारिता असते.
आमची एकच विनंती आहे, फक्त डॉक्टरांची वैयक्तिक बाजू मांडून घ्यावी आणि नंतर हे प्रश्न सुटतात.
डॉक्टर, यासाठीच आपण आता बसलोय की आपण तुमची बाजू घेतोय.
परंतु जो इन्सिडेंट झाला त्या दिवशी वैयक्तिक डॉक्टरांशी तुम्ही जर बोलणं झालं असतं तर एवढ्या मॉबच्या समोर मॅडमला त्या अशा कंडिशन मध्ये बोलता नसता आलं आणि बोलणं शक्य नव्हतं. फक्त माझी एक विनंती आहे पत्रकारिकाला, सगळ्याच माझ्या बांधवांना, पत्रकारांना, की फक्त डॉक्टरांची बाजू अगोदर ऐका आणि नंतर तुम्ही बोला. फक्त एवढ्या मॉबच्या समोर डॉक्टरांना प्रश्न विचारणं हे डॉक्टरांना एवढ्या एवढ्या टेन्शन खाली आणि एवढ्या दहशतीखाली उत्तर देणं हे जमत नाही. हे प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे. एवढी माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
त्यावेळेला डॉक्टरांनी जी प्रतिक्रिया त्यांची दिली ती त्यांची बाजू नव्हती, कारण त्यावेळेला त्यांना असं वाटत होतं की माझ्यावरती दडपणाचं, दहशतीचं वातावरण आहे.
ती माझी बाजू नव्हती असं मी म्हणत नाहीये सर, इन जनरलाइज करता आहे. त्या दिवशी मी जे बोलली त्यातला एकूण एक शब्द, एकूण एक वाक्य बरोबर आहे. पण we also come in mental stress and you तुम्ही पुढच्या वेळी असं करू नका. हे आतापर्यंत तिसऱ्या चौथ्यांदा झालंय तुम्ही बदलापूरमध्ये असं करता आहात आणि परत असा विचार करून तुम्ही करा, डॉक्टरांची बाजू ऐकून घ्या, हे त्यांचं म्हणणं आहे. त्या दिवशी मी आता परत म्हणते, मी त्या दिवशी म्हटलेला एकही बाजू मी चुकीचं बोलले किंवा त्यावेळेच्या कंडिशनमध्ये स्ट्रेसमध्ये बोलले असं नाहीये. मी जे काय बोलले ते सगळं तथ्य आहे त्याच्यामध्ये.
तिसऱ्या चौथ्यांदा जे तुम्ही म्हणताय, याच्या आधी 3 वेळा कोणत्या रुग्णालयांच्या संदर्भात बोलताय तुम्ही?
पत्रकार
आता त्या गोष्टीचं मला पर्सनली उल्लेख, नावं नाही मला.
तुम्ही स्वतः काढलाय मॅडम हा विषय तुम्ही काढलाय मॅडम, तुम्हाला स्पष्टीकरण तर द्यायला लागेल मॅडम.
नाही, आम्ही ॲज अ पत्रकार म्हणून आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे की पत्रकार आल्यानंतर तुम्ही दोन्ही बाजू समजून घ्या आणि दोन्ही बाजू समजून घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही दुवा बनण्याचा प्रयत्न करा.
एक्झॅक्टली, 100%
मॅडम, ती विनंती आता तीच विनंती मी केली आपल्याला.
नाही,
बरोबर आहे.
तुम्ही ज्या वेळेला एखादा पत्रकार म्हणून ज्या वेळेला तुम्ही सोशल मीडियावर म्हणा किंवा न्यूज मीडियामध्ये ज्या वेळेला बातमी जाणार आहे त्यावेळेला त्याचं तुम्ही दुवा बना, ती दोन्ही बाजू समजून घ्या आणि त्या गोष्टी न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तिथे येऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. तर तुमच्या दहशतीमुळे डॉक्टरांच्या मनावर मानसिक दडपण येतं. मानसिक दडपणाखाली कोणताच माणूस हा त्याचं 100% देऊ शकत नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आणि असं जर दहशतीचं वातावरण जर बदलापूरमध्ये जर सातत्याने राहिलं तर मी तुम्हाला परत सांगतो की बदलापूरमध्ये सिरियस पेशंटला ट्रीटमेंट मिळणं आमच्याकडनं शक्य होणार नाही, कारण आम्ही दहशतीच्या वातावरणामध्ये पूर्णपणे आमचं 100% देऊ शकणार नाही. आमच्याकडनं चुका होतील, त्यापेक्षा बाबा आम्ही चुकच करत नाही. आम्ही तुम्हाला पुढच्या रेफरल करतो, तुम्ही ठाण्यासारख्या ठिकाणी जा, मुंबईसारख्या ठिकाणी जा. आणि या ट्रान्झिटमध्ये जर तुमच्या जीवाला काही धोका झाला, काही बरं वाईट झालं, तर ती जबाबदारी प्रत्येक पत्रकारांची असेल, नातेवाईकांची असेल, पुढाऱ्यांची असेल. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. तुम्ही खेळीमेळीचं वातावरण तयार करा, तुम्ही दुवा बनण्याचं काम तयार करा, तुम्ही लोकांना दोन्ही बाजू समजून घ्या, दोघांचं सांत्वन करा आणि यातनं मार्ग काढा, याच्यामध्ये आग लावू नका, असं आमचं म्हणणं.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का आता आग लावण्याचा प्रयत्न आमच्याकडून होतो?
होतो, बऱ्याच वेळेला होतो.
या ठिकाणी ज्या मॅडमनी 3 वेळा झालेला आहे याच्यापूर्वी त्याच्याबद्दल तो काय उल्लेख केलाय, त्याचं काय स्पष्टीकरण आहे? कोणत्या रुग्णालयाच्या संदर्भात बोलतायत, कोणत्या बातमीदारी संदर्भात बोलतायत?
हे आता this is not the point of discussion.
Madam तुम्हीच तो विषय काढला, मग आपण तो विषयच काढला नसता, कारण हे आपल्या बदला नाही नाही मॅडम, ते चॅनलवरती Allegation होत आहेत ना, तुम्ही स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
हो, बरोबर आहे, पण बाकी पण एथिक्स असतात. I have no right to talk about any other hospital. पण हे तुम्हाला पण माहिती आहे आणि बदलापूरकरांच्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे
ते पण मी सांगतो, ते पण मी तुम्हाला सांगतो. ही जी इंडियन मेडिकल असोसिएशन आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन ही संस्था आहे, ही एक largest NGO in the world आहे आणि याच्यामध्ये MBBS आणि MDMS या डॉक्टरांचं हे संघटन आहे. अलग अलग याच्यामध्ये हे जे सगळे डॉक्टर आहेत ते IMA ह्या बॅनर खाली येतात. जे BMS आणि BHMS doctors आहेत हे आमच्या संघटनेमध्ये येत नाहीत किंवा ते आमच्या परवीमध्ये नाही आहेत. त्यामुळे अशी बदलापूरमध्ये कित्येक अशी हॉस्पिटल्स आहेत जी BMS आणि BHMS डॉक्टरांनी चालवलेली आहेत. आणि जसं मगाशी पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं की आम्हाला प्रश्न विचारण्यात आला की त्याच्यामध्ये डॉक्टर आउटसोर्स केले जातात आणि आउटसोर्स करणारे डॉक्टर येण्यासाठी विलंब झाला किंवा काही लेट झालं किंवा काही व्हॉटेवर काही डिले झाला आणि त्यामुळे पेशंटच्या ट्रीटमेंटवर डिले झाला आणि पेशंटला काही कमी जास्त झालं, तर असे प्रकार ह्या नॉन MBBS हॉस्पिटल्समध्ये होत असतील त्याच्याबद्दल आम्हाला कल्पना नाही किंवा आम्ही त्याच्याबद्दल कोणतं भाष्य करण्याची आम्हाला गरज वाटत नाही किंवा आमचा तो अधिकारही नाही. सरकारने जर त्यांना परवानग्या दिलेल्या आहेत तर पेशंटने हे डिस्क्रिप्शन करावं की MBBS doctor, MDMS doctor आणि BMS BHMS doctor हे हॉस्पिटलमधला फरक पेशंटने स्वतः समजून घ्यावा आणि तिथे आपल्या जबाबदारीवर जावं.
यावरती मला फक्त एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा, जसं तुम्ही म्हणताय BHMS BAMS डॉक्टरांनी बदलापुरात अनेक रुग्णालय सुरू केलेली आहेत आणि त्या रुग्णालयात MS आणि MD doctor येत असतात. जसं तुमचं म्हणणं आहे की आम्ही एका संलग्न आम्ही डॉक्टर असोसिएशनशी संलग्न आहोत, मग त्या डॉक्टर असोसिएशन मधलेच MS आणि MD doctor याच रुग्णालयात जाऊन ट्रीटमेंट करायला का जातात? त्यावरती काहीतरी.
त्याचं कारण असं आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन MBBS आणि MDMS ही जी डॉक्टरांची संख्या आहे ही जवळजवळ 1.5 लाख आहे, 1.5 लाख आहे. आणि याच्यामध्ये IMA संलग्न जे डॉक्टर्स आहेत फक्त 52,000 आहेत.
अच्छा.
हा, त्याच्यामध्ये जवळजवळ 98,000 ते साधारण 90 प्लस 90+ थाउजंड जे डॉक्टर्स आहेत ते अजूनही इंडियन मेडिकल असोसिएशनशी ते संलग्न झालेले नाहीत किंवा त्यांनी त्याचं नोंदणी केलेली नाहीये. त्यामुळे अशा डॉक्टरांवर आमचं कोणतंही नियंत्रण नाहीये. आणि हे जे डॉक्टर्स आहेत हे युजली हे अगदी न्यू कमर जे फ्रेश पासआउट झालेले असतात किंवा जे दुसऱ्या शहरामधून आलेले असतात, त्यांना लोकल IMA बद्दल काही माहिती नसतं आणि अशा ठिकाणी जातात जिथे अपुऱ्या व्यवस्था असतात किंवा तिथे स्टँडर्ड्स मेंटेन केलेले नसतात. आणि त्या ठिकाणी जर ते काम करत असतील आणि तिथनं जर काही त्यांच्याकडनं काही चुका होत असतील, जर अशा काही चुका होत असतील तर त्याला आम्ही अकाउंटेबल नाही आहेत. त्यामुळे पेशंटने हा जो भेद आहे की एक क्वालिफाईड हॉस्पिटल किंवा IMA hospital आणि एक BMS BHMS hospital हे ओळखावं, आधी चौकशी करावी. फक्त हॉस्पिटल आणि डॉक्टर बघून जाऊ नये, डॉक्टरांची आधी आधी सखोल चौकशी करावी आणि मग त्या हॉस्पिटलमध्ये जावं. जर असं काही कुठे इंडियन मेडिकल असोसिएशन असलेल्या डॉक्टरांच्या बाबतीमध्ये जर कुठे काही उणीवा ट्रीटमेंटमध्ये राहत असतील तर डेफिनेटली आम्ही ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणारच, नो डाऊट अबाउट it. परंतु बाकीच्या हॉस्पिटल्समध्ये जर अशा काही गोष्टी होत असतील तर त्या आमच्या परव्ह्यूच्या पलीकडे आहेत, त्याला आम्ही काही करू शकत नाही, त्याला सरकारच जबाबदार आहे.
या ठिकाणी काही वेळापूर्वी डॉक्टर गौरी देशमुख यांनी सांगितलंय की यांच्याकडे काल 2 दिवसापूर्वीचा जो प्रकार घडलाय त्याआधी अनेक असे प्रकार घडलेले आहेत ज्याचा अनुभव त्यांना आहे की ज्या रुग्णांच्या नातेवाईकांनी या ठिकाणी पैसेच भरलेले नाहीयेत. जसं त्यांनी त्यासाठी एक उदाहरण देखील दिलेलं आहे की या ठिकाणी फक्त पेशंटने 9,000 रुपये, 9,000 आणि वरची काही रक्कम भरली आणि उर्वरित 63,000 रुपये ही रक्कम भरलेली नाहीये. आणि त्याचबरोबर एका रुग्णाने चेक दिला होता जो बाउन्स झालेला आहे. मी आपले बदलापूरकरांना एकच मला विचारायचा आहे प्रश्न की ज्या वेळेला आपण घरामध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू घेतो, म्हणजे आधी चैनीच्या वस्तू आपण बोलू शकतो, अगदी अंगावरती सोनं असू देत, घरात लागणारा टीव्ही असू देत, फ्रीज असू देत, वॉशिंग मशीन असू देत, या चैनीच्या वस्तू जेव्हा आपण घेतो त्यावेळेला कधी आपण ते पैसे शिल्लक ठेवतो का? कारण दुकानदार ती वस्तू परत घेऊन जाणार आहे आपल्याला माहित असतं. मग जर असं जर तुम्हाला माहिती आहे तर या ठिकाणी जर तुम्हाला हॉस्पिटल पूर्णपणे सेवा देते तर त्यांचे पूर्ण पैसे भरणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. आणि जर तुम्ही हे पैसे भरत नसाल तर तुमच्यावरती कायदेशीर कारवाईची मागणी आपले बदलापूरच्या वतीनं पत्रकार म्हणून आम्ही देखील करतो. या गोष्टीचं समर्थन आपले बदलापूर आणि पत्रकार कधीही करणार नाहीत. कारण या ठिकाणी जेव्हा आपण बघतोय, जेव्हा डॉक्टर आपल्याला सोयी सुविधा देत असतात, कारण ही जी गोष्ट समोर आलेली आहे त्यामुळे पुन्हा एकदा डॉक्टरांचा एका घटनेमुळे दुसऱ्या बाबतीत अशा प्रकारचं मत नक्कीच निर्माण होऊ शकतं की जर दोनदा आमची अशी फसवणूक झाली आहे तर तिसऱ्यांदा आमची फसवणूक होणार, कारण हा आपला माणूस धर्म आहे किंवा आपली मानसिकता आहे जी बदलू शकत नाही आपण. आपल्या बाबतीत जो काही आपल्याला अनुभव येतो तोच या डॉक्टरांना देखील येतो की आम्हाला जर यापूर्वी अशी फसवणूक झालेली आहे तर नक्कीच आम्हाला येणारा हा रुग्ण देखील फसवत असेल आणि त्याच्यातून ते पुढच्या रुग्णाला कुठलीही सेवा देताना कुठेतरी काचरपणा करणार आणि ते होऊ नये यासाठी तुम्ही देखील प्रामाणिकपणे या सगळ्या ज्या फीज आहेत ज्या तुमच्या पेंडिंग आहेत त्या भरणं गरजेचं आहे. जे कोणी दोन्ही रुग्ण असतील त्यांना माझी विनंती आहे आपल्या बदलापूरच्या वतीनं डॉक्टरांची, रुग्णाची, रुग्णालयाची जी काही फी आहे ती तुम्ही ताबडतोब भरावी, कारण या ठिकाणी तुमच्यामुळे कुठेतरी इतर रुग्णांच्या नातेवाईकांना एक चांगली सेवा जी मिळणार आहे त्याच्यापासून ते वंचित राहू शकतात. या ठिकाणी अजून
आणखीन एक मुद्दा उपस्थित करायचा आहे की तुम्हाला असं वाटत असेल की बदलापूरमध्ये किती स्टँडर्डचं काम होतं किंवा किती हायग्रेड काम होतं तेही तुम्हाला सांगतो. आमच्या समोर एक आत्ताच एक आजी तुम्ही बघितला, त्यांना एक व्हीलचेअरवर घेऊन गेला, जस्ट आता बघितला, त्यांचा मुलगा आहे हा, हे त्यांचे चिरंजीव आहेत. तर त्यांना विचारा, त्यांचं वय साधारण मला वाटतं 82-83 वर्ष, 90 वर्ष, 90 वर्षाच्या ह्या आजी आहेत. त्यांचं मोजून वजन 27 ते 28 किलो आहे. त्यांना पायाला गंभीर स्वरूपाचं फ्रॅक्चर झालं होतं आणि त्यांना त्यांचे जे हृदय आहे, हृदय अतिशय कमकुवत होतं, अंगामध्ये रक्त नव्हतं. पेशंट असं अशी आहे त्यांची तब्येत. हा? एक साईडचं ब्रेस्टचं ऑपरेशन झालेलं आहे कॅन्सरमुळे. अशा गंभीर स्वरूपाचा रुग्ण, त्याला आम्ही डेथ ऑन टेबल कन्सेंट घेतला. डेथ ऑन टेबल म्हणजे की हा पेशंट जर आम्ही ऑपरेशनला घेतला तर हा पेशंट जिवंत बाहेर येईल की नाही याची आम्ही शाश्वती देऊ शकत नाही, कारण हा पेशंट ऑपरेशनचा स्ट्रेस सहन करेल की नाही हे आम्हाला माहीत नाही. इतकं कॉम्प्लिकेटेड स्वरूपाचं ऑपरेशन आहे ते. असं डेथ ऑन टेबल कन्सेंट घेतला, नातेवाईकांनी ती देण्याची मानसिकता दाखवली, आमच्यावर विश्वास ठेवला. आता पुढचं तुम्ही त्यांनाच विचारा. सांगा साहेब तुम्ही. बडेकर या ना पुढे.
या ठिकाणी ते रुग्णाचे नातेवाईक आहेत ज्यांच्या आईला 90व्या वर्षी, कॅन्सर पीडित आईला 90व्या वर्षी डॉक्टरांकडून जी ट्रीटमेंट मिळाली आहे त्याबद्दल ते सांगतायत आपल्याला.
डॉक्टरांनी असं सांगितलं होतं आम्हाला की रनिंग 90 वर्ष आहे, एकतर जॉईंटीस पण होतं आणि वन साईड काढलेले आहे कॅन्सरमुळं. तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं होतं की एकतर ऑपरेशन नाही केलं तर 1.5 ते 2 महिने तुमचा पेशंट आहे, जर ऑपरेशन सक्सेस झालं तर तुमचा म्हणजे नशीब. तर डॉक्टरनी धन्यवाद मी मानतो डॉक्टरांचं. डॉक्टरांनी आता वडील तर माझ्या वाढले, फक्त माझी आईच आहे, आईशिवाय आमच्या ह्या जगात कोण नाही. डॉक्टरांचे बी असं वाटतं की पाया पडावं डॉक्टरच. डॉक्टरनी ऑपरेशन एकदम सक्सेसफुल केलं.
आज त्यांच्या 90व्या वर्षी आई त्यांच्या व्यवस्थित आहेत, त्यांचे ऑपरेशन व्यवस्थित झालेले आहेत. या ठिकाणी ते पुढच्या ट्रीटमेंटसाठी या ठिकाणी येतात. त्याचबरोबर पुन्हा एकदा मला डॉक्टर पुन्हा एकदा हाच प्रश्न विचारायचा आहे की डॉक्टर असोसिएशनच्या मते फी भरली नाही तर आपल्याकडे उपचार थांबवले जात नाहीत, बरोबर?
फी भरली नाही म्हणून कोणत्याही रुग्णाला उपचार थांबवले जात नाही. एक मिनिट, त्याच्यामध्ये क्लॉजेस आहेत की कोणताही पेशंट इमर्जन्सी कंडिशनमध्ये हॉस्पिटलमध्ये जर आला तर कोणत्याही पैशाची रुग्णाकडे मागणी न करता जोपर्यंत पेशंट स्टेबल होत नाही, म्हणजे त्याचं हिमोडायनॅमिकली ज्याला म्हणतात पल्स, ब्लड प्रेशर, ज्याचं अतिरक्तस्राव होत असेल तर ह्या गोष्टी ह्याला आम्ही स्टेबिलाईज करतो. स्टेबिलाईज केल्यानंतर जर पुढची ट्रीटमेंट त्यांना परवडण्यासारखी असेल तर त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करावी. जे चार्जेस मुंबईच्या मानाने मी तुम्हाला 100% सांगतो की जे निम्मे आहेत, बरोबर, तर अशा ट्रीटमेंट अशी इथे करावी. आणि तरीसुद्धा जर तुम्हाला इथे ट्रीटमेंटचा खर्च कुठल्या कारणामुळे जर झेपत नसेल तर तुमची व्यवस्था जिथे चॅरिटेबल हॉस्पिटल्स आहेत किंवा जिथे प्रधानमंत्री योजना चालू होते, महात्मा फुले योजना लागू आहे किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत, अशा ठिकाणी तुम्ही तिथे तुम्हाला पाठवण्याची व्यवस्था आम्ही आमच्याकडनं करण्यात येईल. तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कोणतीही ट्रीटमेंट थांबवण्यात येणार नाही. परंतु जर पेशंट स्टेबल झाला आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्ही ट्रीटमेंटचे पैसे भरायला जर तयार नसाल तर हे मात्र चुकीचं आहे.
यापुढे अजून काही कोणाला बोलायचंय? या ठिकाणी आपण बघितलेलं आहे डॉक्टरांनी त्या घटनेनंतर त्यांची भूमिका मांडलेली आहे. पुन्हा एकदा आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही त्या लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारतोय ज्यांनी बदलापूरवर ही परिस्थिती आणून ठेवलेली आहे. बदलापुरात एकही अत्याधुनिक आणि सुसज्ज असं सरकारी रुग्णालय नाहीये आणि तिथे कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडलेत. आम्ही बदलापूरकर त्यांना मतदान करतो, आम्ही रोज आम्ही दर महिन्याचा कर, आम्ही वर्षभराचा टॅक्स भरतो, आरोग्य सेवेचा टॅक्स भरतो आणि असं सगळं असताना आज आम्हाला पाणी नाहीये, वीज नाहीये, आज आम्हाला चांगली आरोग्य व्यवस्था नाहीये, आज आम्हाला चालण्यासाठी चांगले रस्ते नाहीयेत आणि आज आम्हाला चांगलं घर नाहीये. या सगळ्या समस्येनं जेव्हा बदलापूरकर त्रस्त आहेत, आज आपण बातम्या बघतोय, पाण्याच्या संदर्भातल्या बातम्या बघतोय, अगदी बांधकाम व्यावसायिकांकडून देखील फसवणूक होते, 24 तास पाणी देणार, मात्र बदलापूरची खरी परिस्थिती, वस्तुस्थिती पाहिली तर बदलापुरात पाणीच नाहीये द्यायला, अशी परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे आणि ही परिस्थिती फक्त आणि फक्त लोकप्रतिनिधींच्या अकार्यक्षमतेमुळे आलेली आहे. आणि आज जेव्हा डॉक्टर आणि रुग्णालय व्यवस्थापन या रुग्णालय व्यवस्थापन आणि नातेवाईक यांच्यात जर वाद निर्माण होत असतील तर त्याला कुठेतरी शासकीय व्यवस्था तेवढीच कारणीभूत आहे. तेवढ्याच कारणीभूत पद्धतीने लोकप्रतिनिधींनी या सगळ्या प्रकरणाची दखल घ्यायला पाहिजे. आपल्या बदलापूरमध्ये दुबे रुग्णालय आणि त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय हे दोन शासकीय रुग्णालय आहेत, ज्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेला आहे, मात्र अद्याप त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोय सुविधा देण्यात आलेली नाहीये. बदलापुरात राहणाऱ्या 5 लाख जनतेपैकी फक्त 1 लाख जनता ही मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे. उर्वरित 4 लाख जी जनता आहे ती आजही प्रत्येक संघर्ष करते जगण्यासाठीचा, आर्थिकदृष्ट्या प्रत्येक संघर्ष करते आणि त्या 4 लाख लोकांना चांगली आरोग्य व्यवस्था, शासकीय आरोग्य व्यवस्था मिळण्याचा अधिकार आहे आणि तो देण्याचं प्रथम कर्तव्य जे आहे ते लोकप्रतिनिधींचं आहे. या माध्यमातून हे सांगण्याचा उद्देश आहे, कारण ही जी परिस्थिती निर्माण होते ही परिस्थिती निर्माण होऊ नये असं वाटत असेल तर कुठेतरी लोकप्रतिनिधींनी शासकीय रुग्णालय जे आहेत ते अत्याधुनिक करावेत, सुसज्ज करावेत, जेणेकरून जे गरीब जनता आहे बदलापुरातील, ज्यांना महागडे उपचार परवडू शकत नाहीये, ते त्या ठिकाणी जाऊन उपचार घेऊ शकतात आणि आपल्या रुग्णाचा जीव वाचवू शकतात. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर या सगळ्या बाजू संदर्भात जी डॉक्टरांनी आता त्यांची बाजू मांडलेली आहे त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.